आपण आपलं फ्युचर नाही बदलू शकत, पण आपल्या सवयी मात्र नक्कीच बदलू शकतो आणि नक्कीच तुमच्या सवयी तुमचं पूर्ण फ्युचरच बदलून टाकतील. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात, दिवसातील 24 तासातील सर्वात एनर्जेटिक, सर्वात पॉवरफुल आणि आयुष्याला सर्वात जास्त प्रभावित करणारा वेळ म्हणजे सकाळची वेळ. आणि या सकाळच्या वेळी तुम्ही ज्याही सवयी फॉलो करता ना, तसाच तुमचा दिवसही जातो. नुसता दिवसच नाही, तर तुम्ही ज्याही सवयी सकाळी फॉलो करतात त्या तुमच्या पूर्ण आयुष्यावर इफेक्ट टाकत असतात. तुमच्या स्पिरिच्युअल ग्रोथवर, तुमच्या मेंटल ग्रोथवर, तुमच्या हेल्थवर आणि त्यासोबतच तुमच्या पूर्ण जीवनावर जबरदस्त प्रभाव ह्या सकाळच्या हॅबिट्स टाकत असतात. तुमच्या यशावर आणि अपयशावर मॉर्निंग हॅबिट्स खूप इफेक्टिव्हली परिणाम करत असतात. आज तुम्हाला अशा 4 सवयींबद्दल सांगणार आहे. जर तुम्ही या 4 सवयींवर कंट्रोल आणलात तर तुम्ही तुमचा आज आणि येणारे फ्युचर पूर्णपणे चेंज करू शकता आणि लाईफमध्ये काहीही अचीव करू शकता. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून त्या पुढचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पहिली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठण्यासाठी आपण अलार्म लावतो, पण जेव्हा अलार्म वाजतो तेव्हा थोडा वेळ झोपण्याच्या नादात स्नूज बटन दाबता आणि अजून थोडा वेळ झोपी जाता. न्यूरोसायन्सनुसार जेव्हा अलार्म वाजल्यानंतर तुम्ही स्नूज बटन दाबून अजून थोडा वेळ झोपी जाता तेव्हा ती गोष्ट तुम्हाला आराम कमी आणि नुकसान जास्त पोहोचवत असते. कारण स्नूज बटन दाबून 10 ते 15 मिनिटे झोप घेताना नेक्स्ट अलार्म वाजेल ह्या आशेने घेतली जाणारी झोप सगळ्यात खराब क्वालिटीची मानली जाते आणि ही काही वेळाची झोप तुमच्या दिवसभराची कार्यक्षमता, तुमचा मूड आणि तुमच्या माइंडसेटवरही खूप मोठा वाईट परिणाम टाकत असते. जर तुम्ही प्रत्येक दिवसाची सुरुवात तुम्ही ठरवलेलं ध्येय, गोल फेल होऊन करत असाल तर ह्याचा खूप वाईट परिणाम सबकॉन्शियसली तुमच्या डिसिजन मेकिंग आणि तुमच्या सेल्फ कंट्रोल पॉवरवर होत असतो.
ही थोड्या वेळाची एक्स्ट्राची झोप तुमच्या स्वतःच्या प्रती दृष्टिकोन नकारात्मक बनवत असते. सकाळी अलार्म वाजल्यावर तुम्ही 10-15 मिनिटे एक्स्ट्रा झोपायची सवय असेल तर ह्याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात ध्येय नाही, नाहीतर तुमचे एवढे मोठे ध्येय नाही आहे की तुम्ही अलार्म वाजल्यानंतर इतका वेळ उठण्यासाठी कराल. दुसरी आपली सवय जिच्यात आपण बदल केला पाहिजे ती म्हणजे झोपेतून उठताच मोबाईल नोटिफिकेशन चेक करणं बंद केलं पाहिजे. एका रिसर्चनुसार सकाळी उठून मोबाईलचं नोटिफिकेशन चेक करणं ह्या हॅबिटमुळे स्ट्रेस, डिप्रेशन, पॅनिक अटॅक्स सारखे आजार होत असतात. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतरचा 1 तासाचा जो वेळ आहे ना, ज्यात आपण 8 ते 10 तास झोप घेऊन आपली बॉडी आणि माइंड रिलॅक्स मूडमध्ये असतं आणि आपली फोकस करण्याची क्षमता देखील खूप जास्त असते. आणि हा स्पेशल आवर तुम्ही स्वतःसोबत आणि स्वतःसाठीच यूज केला पाहिजे. एका स्टडीनुसार जे लोक सकाळी उठून आपला मोबाईल चेक करतात, एका स्टडीनुसार जे लोक सकाळी उठून आपला मोबाईल चेक करत नाहीत ते लोक त्या लोकांपेक्षा खूप कमी स्ट्रेसमध्ये असतात. सकाळी उठताच TV किंवा सोशल मीडिया बघितल्यास तुमचा फ्रेश माइंड हा फालतूच्या गोष्टींनी भरून जातो आणि त्याचा डायरेक्ट इफेक्ट तुमच्या दिवसभराच्या काम आणि काम करण्याच्या क्षमतेवर होत असतो. तुम्ही तुमच्या मॉर्निंगला स्ट्रेस फ्री बनवू शकता, ज्याचा सरळ इफेक्ट पूर्ण दिवसावर पडत असतो. सुरुवातीला हे करणं कठीण वाटेल, कारण मोबाईलमध्ये आलेल्या नोटिफिकेशनला इग्नोर करणं सोपं नसतं. पण जर तुमची संकल्पशक्ती खूप पॉवरफुल आहे तर तुम्ही हे करू शकता. हे होऊ शकतं आणि ह्याला तुम्ही एखाद्या चॅलेंजसारखं घेऊ शकतं. स्वतःची will power तुम्ही 21 दिवसांसाठी चॅलेंज देऊन वाढवू शकता. आणि हो, जर तुम्ही विश्वास ठेवता आणि हे 21 दिवस हे चॅलेंज पूर्ण करता तरीही तुमच्या मॉर्निंगला एका ऊर्जेने भरून देईल. तिसरी सवय आहे ती म्हणजे सकाळी उठताच अंथरूण घडी घालून नीट ठेवून द्यायचं. खूपशा व्यक्तींनी असं सांगितलं आहे की जर तुम्हाला ही दुनिया बदलायची असेल तर सुरुवात ही तुमच्या अंथरुणापासून करू शकता. आपण पाहतो आर्मीमध्ये ह्या सवयीला स्ट्रिक्टली फॉलो केलं जातं. जर तुम्ही सवय अंगीकारलीत तर तुमच्या दिवसाची सुरुवात ही एका चांगल्या संकल्पाने आणि पॉझिटिव्हिटीने होते. त्यामुळे सबकॉन्शियस माइंडला त्या सूचना जातात की तुम्ही तुमचा पहिला टास्क कंप्लीट केला आहे. तुम्हाला बाकीचे टास्क कंप्लीट करण्यासाठी सायकोलॉजिकली जबरदस्त मोटिवेशन मिळते.
चौथी सवय आहे ती म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही तुमच्या शरीराला आणि मनाला शांत करून सूचना द्यायच्या असतात. तसेच सकाळी उठून दिवसभराच्या कामासाठी, ताणतणावासाठी आपल्याला आपल्या मनाला, बुद्धीला आणि शरीराला तयार करणे महत्त्वाचे असते. या सगळ्यांसाठीच सकाळी उठल्यानंतर आपल्याला फिजिकल आणि मेंटल एक्झरसाईज करायचे आहेत, जसं की रनिंग, योगा, मेडिटेशन किंवा चालणेसुद्धा करू शकता. यामुळे तुम्हाला दिवसभर काम करण्यासाठी, मेहनत घेण्यासाठी एक्स्ट्रा एनर्जी मिळेल आणि रात्री झोपसुद्धा छान येईल. प्रत्येक दिवशी फिजिकल आणि मेंटल एक्झरसाईज केल्यामुळे तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ बनाल आणि आजारांपासून दूर राहाल. मित्रांनो, ह्या होत्या त्या 4 हॅबिट्स ज्या तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतील. 21 दिवस तुम्ही ह्या नक्की करून पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.